जगाला वेठीस धरणारा कोरोनाचा राक्षस जिथं जन्मला त्या वुहान शहरात आता काय परिस्थिती आहे, पाहूयात स्पेशल रिपोर्टमधून.
हे आहे वुहान, शिकागो ऑफ चायना अशी ओळख मिरवणारं हे शहर. उत्साहानं धबधब्यासारखं अखंड फेसाळणारं तरुण शहर. खाण्यापिण्याची चंगळ करणाऱ्यांचं माहेरघर. जिथे पाहावं तिथे सेलिब्रेशन. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद. सजलेले रस्ते, लखलख चंदेरी रोषणाईनं सजलेलं शहर. प्रत्येक दिवस इथे नवा उत्साह घेऊन उगवतो. पण 15 नोव्हेंबर 2019 ही तारीख उजाडली आणि या शहराची हालचाल थांबली. प्रत्येकाची पावलं थबकली. हे शहर आहे की स्मशान असा प्रश्न पडावा इतकं वुहान सुनसान झालं. कारण होतं कोरोना. 15 नोव्हेंबरला कोरोनाचा पहिला रुग्ण सापडला आणि त्यानंतर आकडा वाढतच गेला. कोरोनाचा राक्षस इतका पसरला की त्यानं संपूर्ण चीन आणि नंतर अख्खं जग कवेत घेतलं. जगभरातली हजारो चालती फिरती माणसं कोरोनानं अक्षरशः गिळून टाकली. वुहानचे रस्ते बंद झाले. लोकांना स्वतःच्याच घरात कोंडून घ्यावं लागलं. दुकानं, हॉटेल, रेल्वे, बस सगळं सगळं बंद केलं गेलं. कोरोनाग्रस्त इतके वाढले की चीनमधली रुग्णालयं कमी पडू लागली. मग तिथल्या सरकारनं गोडाऊन, मेट्रो स्टेशन आणि शक्य तिथे रुग्णांवर उपचार सुरू केले. हे सगळं करत असताना चीन सरकारनं तात्पुरत्या स्वरूपातील शेकडो रुग्णालयं उभी केली. कोरोनाशी निकराचा लढा देणाऱ्या सरकारला तिथल्या जनतेनंही साथ दिली. सरकारनं केलेल्या सूचनांचं काटेकोर पालन केलं. एका बाजूला सरकारचे प्रयत्न आणि दुसऱ्या बाजूला लोकांची साथ. या बळावर वुहाननं कोरोनाच्या राक्षसाला चारी मुंड्या चीत केलं. गेल्या काही दिवसात कोरोनाचा एकही नवा रुग्ण वुहानमध्ये सापडलेला नाहीये. कोरोनाच्या शेवटच्या रुग्णावर यशस्वी उपचार केल्यावरच या शहरानं मोकळा श्वास घेतला.
वुहान शहरातला प्रत्येक जण डॉक्टरांनी दिलेल्या लढ्याला सलाम करतोय. सरकारचे प्रयत्न, डॉक्टरांची पराकाष्ठा आणि जनतेची सोबत यामुळे वुहाननं कोरोना विरोधातील लढ्यात विजय मिळवलाय. कोरोनाचं जन्मदातं शहर जर कोरोनाला हरवत असेल तर ते आपल्यालाही नक्कीच शक्य होईल. लढा निकराचा आहे, म्हणून डॉक्टर आणि सरकारनं दिलेल्या सूचनांचं पालन करायला हवं. आपण सर्वांनी एका हातात संयम आणि दुसऱ्या हातात शिस्तीचं शस्त्र घ्यायला हवं. मग विजय नक्कीच आपलाच असेल. Bureau report, Saam TV.